ओ दादा, तुमचं इयरबड खंय खंयच्या दुकानात भेटले आमका? नागपूरचो भारी आता. हे कसं आहे काका ड्रॅगन फ्रूट? अर्धा म्हणजे अर्धा कापून देतालास? अर्ध कापून?
Kilo kilo.
अच्छा, अर्धा किलो. श्री स्वामी समर्थ. मी aarushree sawant, स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही जातो आचऱ्याच्या बाजारात. आठवडी बाजार असता रविवारचो, तर आम्ही तेका जातो. आणि खास ह्याच्यासाठी जातो की आता मंगळवारी हे असं वटपौर्णिमा असा, मग त्याचं थोडं सामान घ्यायचं होता. मग ते फळं बिळं थोडी, आता कसा म्हणजे आपल्याकडे असं थोडी फणस असा, काजू असा आणि अननस लागला ते असा. अजून दोन पदार्थ म्हणजे पाच फळं लागतात, ते अजून दोन बघूचे असत काहीतरी. आंबे वगैरे यावर्षी नाही होते, खूप कमी लागले. आणि म्हणजे कमी लागले पण ते आता संपलेच असं, तर आंबे तसे भेटत नाही. मग आता बघूया बाजारात आता काय काय भेटतात आणि थोडीशी अजून काय काय खरेदी करूच्या, मग ती करूया. तर चला आज आजच्या आठवडी बाजारात. हेल्मेट लागत नाही म्हणून केस असे या करूचे लागतात, क्लिपमुळे जायत नाही हेल्मेट. आणि हो, माझ्यासोबत माझा नवरा असा.
हा नशीब बोललंय नाही म्हणून कोणाक वाटला नसतला, पण मी असतय.
करूया
हा चल.
मित्रांनो, पोचलो, गाडी हेच लावलो, हयसून सुरुवात करतलो. ह्या ज्या पिशेत असत ना, अर्धो बाजार झाल्यासारखो असा.
रेनकोट.
दोन रेनकोट असत, असं वाटतं अर्धी पिशवी भरलेलीच असत तशी पण. बघा अर्धो बाजार ह्याच्यातच झालो. चला हम्म
पुढे आचरा तिटा आणि आचरा तिट्यावरसून जो बंदराकडे रस्तो जाता आचरा बंदर, त्या रोडला बाजार भरता.
तर बाजारात पोचलो आता, एकदम तिटर असो बरोबर. तर आम्ही जो ह्यो रस्तो ह्या साईडसून इलो तो कणकवली साईड असा, आणि ह्यो जो ह्या साईडला गेलो तो देवगड साईडला गेलो. आज पोलीस असत कशा काय माहिती. आणि ह्यो समोरचा असा तो आचरा बंद रोड, ह्यो जो असा मालवणात गेलेलो रस्तो. टाइमला आम्ही व्हिडिओ केलेलो होतो कोको पाम इको रिसॉर्टचो. तर हे त्यांचा अजून एक शॉप असा, R K enterprise mobile and accessories. तर या त्यांचा दुसरा शॉप. <laughs> परत एकदा भेट झाली. <laughs>
भारी वाटलं ना त्या दिवशी.
हा हे बघा आज फळा इलेत मस्तपैकी. हो बघा बाजार चालू झालेला आहे इथून.
इथून सुरू पहिलं तो गावले बघ खारी बटर
कोण हे ना खारीक वालो, खारीक बटर. माका ना ते अशा असतात ना ते खारीवाली ते लय आवडतात, पण घशाक ठेवतात ते. मग ड्रम सोला, हा सोला सुकत घालू,
त्याला सुकत
सॉरी त्याच्यात भरून ठेवतात ना मीठ, मीठ घालून.
आणि खारीक काय म्हणतं?
खारी म्हणजे खारीक, खारीकच असतं ना, काय माहिती.
खारीक म्हणजे खजूर.
अच्छा ओके. हा काय असं?
हे अंगठे
अच्छा अंगठे. हे फणस बघा तो गोल गोल फुगलेला कसा हो?
गोल आहे, गोल आहे एकदम.
हा बोला. अननस कसे हो?
कुठे सत्तर रुपये.
पन्नासाक आहे. बरी आहेत पण पिकली नाही अजून. हा
सोय करता काय?
केळी कशी असत हो?
नाही, सत्तर रुपये साठ रुपये.
सत्तर रुपये. हापूस आंबे नाही भेटले ना आता? हापूस नाही भेटले ना,
संपले हापूस आता
काम आहे.
संपले. मग हे घालायचे आहे का?
पावसाळा सुरू झाला. हा
सकाळी मी कुठेतरी बघितलेलं इथे होतं. झाले ना तुझ्याकडे? हा, हे नाही संपले सगळे.
संपले. अरे देवा.
भरपूर होते होते.
लेट इलो
हे कसे आहेत मग आंबे? काय हो दादा हे आंबे कसे मग?
हे खायचे.
शंभर रुपये किलो ताई.
शंभर रुपये किलो. किलो मध्ये किती येतात?
या तो युट्यूबवर येतला.
हम्म.
काय हो दादा
तुम्ही खायचे?
हो ताई. हा,
तुम्ही
शंभर रुपयाला किती येतात?
आम्ही बघतो तुमचे व्हिडिओ.
एक किलो.
तसं नाही, किलो मध्ये किती येतात?
हम्म. किलो मध्ये एक किलो येतात.
काय एक किलो पण त्याच्यामध्ये आंबे किती येतात? ते तोतापुरी ते बघा एक किलो मध्ये तीन इले.
सहा सात ते मोठे आहेत, हे सहा सात असतात.
सहा सात. <laughs>
हा
सत्तर रुपये.
तुम्ही खायचे? आचऱ्यातले.
आचरा.
का
हे सुट्टे फणस असत काय गरे? आणि हे काय कशी पोळी आ? फणसाची फणस पोळी कशी आ?
फणस पोळी
शंभर रुपये चार.
तू खाल्लं कधी?
नाही मी खाऊक नाही असे.
फणसाची पोळी
हे बघा हे सगळं सामान
वटपौर्णिमेचा
वटपौर्णिमेचा. दादा मी येताना घेतो कारण पुढे तो व्हिडिओ करून येतो, कारण नंतर कसं सगळं इथून घेऊन जाणार, परत एवढं बोजा घेऊन यायचं. हा मग येतानाच नंतर येतो. हा
झाडू आहेत झाडू एकशे ऐंशी रुपये. फुललेली आहे बघ कसली
फुललेली आहे. हा
भारी. हा
एकशे ऐंशी.
हे नवीन प्लास्टिकचे.
हे बघा एकदम पूर्ण गावठी भाजी असा, शेगलाचा पालो, हे का काय म्हणतो माहित नाही, शेंगे, भोपळो. सोला कशी होत?
अरे
सोला कोकम चारशे रुपये किलो झाली आहेत कोकमा आता सध्या.
हा, तुम्ही कुठचे?
<laughs>
हा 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 हा.
हयलो बाजार एकदम मस्त भरलेलो असा, एकदम असो कंटिन्यू.
त्या साईडला बघ किती फळं आहेत.
हा हे बघा, हे बघा किती फळात आवळे आहेत ना.
ते त्याच्या पिशवीतच घ्या की.
कसे आहेत ते? शंभर रुपये. होय होय, सगळं गावठी असं भाजी. गर्दी लय झाली मरणाची. बघा पेटी बिटी सगळा एकदम ह्या करू घेता ठेवलेला बाजारात. काय हो, ह्यो बाजार मस्त भरतो ना?
हा, खूप मोठं बाजार आहे आणि पुढेपर्यंत आणि गर्दी बघ किती, वरतून दाखव.
हा, गर्दी लय असा,
फुल गर्दी.
मरणाची गर्दी आ.
आणि रविवारचा असता ना.
आणि असो गॅप पण नाही हो, सगळी अशी कंटिन्यू लागा ना असत.
हम्म.
अक्को मसालो, खडे मसालो. आंबे कसे आहेत?
शंभर शंभर किलो मॅडम.
शंभरला किती येतात?
एक किलो एक किलो ते मोठे तो बारके तू तुम्हाला मागे मोठे पाहिजे बारके पाहिजे?
पण कसे किती पीस येतात? बारक्यामध्ये कसे आहेत?
हे तोतापुरी ना?
हम्म
तोतापरी तोतापरी किलो ऐंशी रुपये अर्धा.
ऐंशी रुपये अर्धा.
हे चार आले,
चार येतात.
चार येतात.
एक किलो चार आले. पेरू
एक किलोच द्या.
पेरू किती? पेरू पेरू केळी
एक किलो आंबे घेतल्यान.
पेरू कसे आहेत पण ते?
ऐंशी रुपये अर्धा, एकदम गोड पेरू.
पण अर्धामध्ये किती पीस येणार?
अर्धा किलो पाहिजे
पण नाही सांगा ते किती येणार आहे.
एक नग आहे, नगावर की वजनावर?
एक किलोवर.
वजना वजनावर हे अर्धा किलो
अर्धा किलो तीन.
अरे या, तुम्ही कुठले?
Thank you.
काय अमोल?
हो
घ्या मॅडम.
हो, आता आचराच्या बाजारात गेला.
हा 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 हा.
शंभरचे पुरे करतो मॅडम.
होय.
हा, छान करते ही नवीन आहे ती
हे घ्या,
हा.
मस्त पोरगी छान मिळाली आहे.
शंभरचे पुरे केले.
संसार तो
होय.
ओ छोटा पेरू काय ठेवला? अजून एक द्या, मोठं द्या.
मोठा घ्या जरा.
हम्म.
त्याच्या चॅनल वरती टाकतलो.
खेकड्यांचे बघितले होते, खेकड्यांचे
हो.
हा.
खेकड्यांचे.
हा खेकड्यांचे.
पेरू घ्या, आंबे घ्या, पेरू घ्या, आंबे घ्या, केळी घ्या.
बाबांना का नाही दाखवत?
बडे भाऊ बडे पाणी
बाबांची तब्येत जरा बरी नसता.
बाबांना दाखवत
हा
पिना घ्या.
नाही.
हा हा.
आई पण पहिली ही करायचा तो ना आई
नहीं, बहुत ठंडा पानी पीऊंगा मैं.
होय होय आई असता हे रानभाजी काढू.
धंदा त्या विरांच्या बाजारात.
हो
<laughs> आम्ही त्र्यंबकचे साठव.
हा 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 हो त्र्यंबकचे.
मला ते टाकता येत नाही, कुठून बघतोय काय करतोय मोबाईलला फक्त बघते मी.
हा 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 कमेंट. ओके, आता दिसशाल याच्या चॅनलवरती, ह्याच्या
हा
शंभर शंभर रुपये मॅडम.
व्हिडिओ दिसशाल आता.
हा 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 हा
ताजा माल, ताजा फ्रेश,
हो,
अच्छा, चालू
माझे मित्र होते योगे.
ताजा फ्रेश, ताजा फ्रेश.
आहे ना, हे बघ चालू आहे त्यांचा.
होय,
आता हा आता कधी टाकणार? संध्या उद्या
उद्या
उद्या उद्या.
उद्या.
उद्या
मॅडम.
हा,
ठीक आहे ठीक आहे.
उद्या दुपारी.
मी ते अं, शोधू आश्रमची ती एक.
कुठेतरी फळं दिसत, काय नाव ते का माहिती नाही.
आंबाडे आंबाडे.
आंबाडे होते, आंबाडे ते हो, आंबाडे. आईला मी म्हटलं कसले हो, माका म्हटला कसली फळा काय म्हणजे हिरवे अच्छा कच्चे असले हो काढलेले त्यांनी.
ते हिरवेगार दिसले ना म्हणून माका पण ओळखाक नाही इले. कच्चेच होय, कारण पिकल्यावरती ते हे काळसर होतात माहिती आहे.
हा हम्म, थोडे हे असत पण ते मस्त लागतात असे आंबट गोड असे. अरे रे, पिके आंबे होते हो, ह्याच्यासाठी घेऊचे नसतात पहिली.
ड्रॅगन फ्रूट
अरे ड्रॅगन फ्रूट एक घेऊया का, मला खायचंय.
नंतर घेऊया येताना.
हा, ह्याच्यासाठी पहिला आम्ही घेऊचे नसतो. हे बघा पिके होते, माका पिके घेऊचे होते.
हा पण हे वेगळे
हा, हे कसं आहे काका ड्रॅगन फ्रूट? अर्धा म्हणजे अर्धा कापून देताल आज? अर्धा कापून?
Kilo kilo.
अच्छा, अर्धा किलो, अर्धा किलो.
हे त्याचे वेगळे वेगळे होते.
पण ते आतमध्ये पिंक कलरचं असतं की व्हाईट? पिंक कलर मध्ये मस्त गोड असतं हो त्या पिंकवाला. येत नाही, घेऊया अर्धा शंभरची. उसाचो रस. हय, एवढी गर्दी असणार अशी चेंगरा चेंगरी करून चालायचा लागता. टमाटे अर्धा किलो, मिरची भाजी मरणाची असा हो. होय मस्तच ना.
अरे लय मोठं बाजार असतो बघा बोललं.
अननस बघा किती इले होतात.
अरे खूप होत.
कसे होतो दादा?
शंभरला चार आहे, शंभरला तीन आहे.
शंभरला चार होत.
तीन
भारी ना हे, शंभरचे तीन.
येताना येतो पुढे जाऊन येतो मासे घेऊन.
हम्म, पुढे जाऊन येऊया मासे घेऊन. ह्याला टोपी बघा कशी आहेत हो. हे पकडा ना, मी घालून बघते.
पावसाळ्यातले आहेत ते.
अच्छा, जातो तरी.
<laughs> झंप्या दिसते झंप्या. हे कोणासाठी आहेत माहिती हा?
होय तर कोणासाठी?
शेतात काम करणारे असतात ना, ट्रॅक्टर वगैरे चालवणारे, त्यांका बरे ते.
हा
हे वॉटरप्रूफ आहेत, हे
मग वॉटरप्रूफ काय समजत नाही हो.
पाणी आहे सगळे सगळे पावसाळी,
वॉटरप्रूफ आहेत.
सगळे पावसाळी असत.
सगळे सगळे पावसाळी, टोटल पावसाळी. आता उन्हाचे काय नाही. हे पन्नास रुपये, ते पन्नास रुपये,
हम्म.
हा, आणि ही कशी या?
हे पण पन्नास रुपये पावसाळी, हे पण पन्नास आणि ही साठ रुपये फक्त, ही साठ.
पन्नास. हा हा, मेथी तीस रुपये,
तीस रुपये.
तीस रुपये मेथी. आता पावसाळ्यात महागच असेल भाजी.
हम्म. गर्दी गर्दी.
हे बघा गावठी कडधान्य सगळे.
तरी घाला त्याच्यावर पर्याय तुम्हाला.
हे पेजेचे तांदूळ ना उकडे,
ऐकलाय.
सगळं गावठी असा. ह्या काय हो, हे का काय म्हणतात मोरी नाही ओ, हे का काय म्हणतात हो काका?
ते हे मोरी मोरी नाचणे, सॉरी
नाचणी. <laughs> काय सांगणार
तसं दिसलं हे बघ, हे सेम दिसतात बघ.
हे काय?
हे मोरी असतली
हा जरा काय सेमच दिसता दोन हो.
बघ, म्हणूनच सांगलंय. भोपळे बघ केवढे
काय माहिती नाही, उगाच काय हो सांगतास तुम्ही. गावठी भोपळे आहेत ते, मस्त आहे की. सुपारे बघा विकतात. ओ सुपारे कसे किलो असतात दादा? हा कसे किलो घेतास? साडेतीनशे रुपये किलो. साडेतीनशे रुपये किलो सुपारे असत
आपले असं, पण बघूया काय माहिती हा.
आपले असत. हा
चतुर्थीच्या टायमिंगला ना महाग होतं तेव्हा विकायचे.
अच्छा, चतुर्थीच्या टायमिंगला महाग होतात म्हणून विकूचे आपले, म्हणजे उशिरा विकूचे थोडे.
खूपच झाप. फाटी फाटी
हा फाटी विचारा कशी ते
फाटी कशी आहे हो फाटी?
काका, कशी फाटी हा?
काय पाहिजे?
कश हो
किंमत
काय? हा अडीचशे रुपये.
अडीचशे.
आणि ही बारकी
एकशे सत्तर.
एकशे सत्तर.
मोठे झाप नाहीत ना आज?
झाप नाही आज.
टोपल्या बारीक साईज आहेत, टोपल्या चांगल्या आहेत.
हा हा हा
काय बनवतास तुम्ही?
हा.
तिट्यावर.
तुम्ही बनवताना एकदा बघू काय.
हा हय आता मच्छी market चालू होता आता मच्छी market असा. हय सुकी मच्छी भेटता. हयसून सुकी मच्छी चालू झालेली हा.
या बाई या या, तुमची वाट बघत होते असाच काय तुम्ही?
अरे तुमका <laughs> बघितलेच नाही लांबचो. हे आमचे काका हयच असतात, आमच्या पण बाजारात असतात वीरांच्या. सगळीकडे सगळे बाजारात असतात तुम्ही.
सगळे खातो सगळे.
हा पण आज बरा कडक ऊन दिला ना, कडक ऊन पडला.
हा? ऊन भारी आज.
हा
आज ऊन आज तकमकाक होतला.
<laughs>
तुम्ही पण काहीतरी नाश्ता
सोला सुकती आज.
सोला सुकतली होत.
बिष्टा करा. सोला सोला सुकवू होईल.
हम्म मेन म्हणजे
सोला नाही हाय फाय रेट केला.
होय होय. तर आता आम्ही आज मच्छी market मध्ये जाऊन बघतो. खूप दिवस झाले मासे खालवू नाही हो. किती दिवस झाले काय माहिती, लयच लयच दिवस खाले, कारण आम्ही हल्ली चिकनच घेतो ना कंटिन्यू.
त्या दिवशी मासे नाही मिळाले ना.
हा हे बघा सुके बांगडे बिंगडे असत हो. सुके बांगडे कसे होते? सुके बांगडे कसे ते? दोनशे रुपये. पाच सात सात, दोनशे रुपये एक सात.
हो, खो काय खोके काय म्हणतो तो? खोके काय कोके ते बंद याच्यात ते काय म्हणतो ते का शिंपले
खयत कोके? हा, मुळे मुळे.
मुळे.
हा,
मग खोके कोणाक बोलतात?
कोके ते वेगळे गो, आपले असतात ना गोगलगाय सारखे.
हा अच्छा,
ते कोके. हे मारळ, हे मारळ मोठे असतात
लय मोठे आहेत मासे.
मासे. नाही रे ते.
किलबिला ठेवलंय असं.
मासळी बाजारात फुल कावकाव गर्दी बघा किती आहे मासळी बाजारात. काय बघत खय हे बारके होत.
बांगडे विचारा नाही ते बघा बांगडे हे ते बांगडे कसे आहेत ताई?
दोनशेचे दहा. मोठे नाहीत ना? मोठे नाही आहेत, त्याच्यापेक्षा मोठे. पावसाळ्यात मासे महाग असतात नाही ना? बांगडे काही दिसत नाही यांच्याकडे. हे बघ मोठी वागळी
दोनशेचे बांगडे हो.
दोनशेचे पाच. काय बोलत, फ्रेश आहेत एकदम. पण काय घेत? हा,
भाव ऐकून काही घेऊन सारख्याच वाटत नाही. दोनशेचे पाच बांगडे,
हे किती?
शंभराचे चार.
चार. मोठे आहेत काय? हा, हे थोडे मोठे आहेत त्याच्यापेक्षा. काय करता?
घेऊया. हे दोन हे दोन
हे जरा मोठे आहेत, मोठी साईज. इलव बाबा बाहेर.
मासे घेतले बाबा फायनली. शंभराचे पाच करून दिल्यानी, पण तसे असत तसे चार होते, पाच करून दिल्यानी ते.
चार होते.
पण हा लय नुसती गडबड.
आता बाई शांत वाटतं, आतमध्ये गेल्यावरती फुल गजबजाट.
मग ते ना सुके बांगडे घ्यायचे होते हो.
सुके बांगडे घेता?
पिठी भात आणि सुको बांगडो पावसाळ्यात एकदम भारी वाटतं ना, मस्त पावसाळ्यात
हम्म. पिठी भात आणि सुको बांगडो.
सुको बांगडो. पण आता शिलाई महाग भेटत नको. ते आपले काकी असतात ती मस्त येतात बांगडे, तिच्याकडे जाऊया.
हम्म, चला.
आता मावशे भेटले आमका.
<laughs> मगाशीच विचारित होते मिलू इले.
<laughs> हा
हा मिलू थंय आमचे टेरस.
हा,
मैसून हे पण असं असे असा तोंड करून द्यायचं, त्याचे चिमट काढल्यानी <laughs> ते समजला.
बाजार झालो आता इलो.
पहिले तांब्याचे घेतले बाजार त्या ह्याचा असतो नैनाचा जास्त.
आता येलात नुकते.
चॅनल वाले काय बरं आहे?
हो हो. <laughs>
आमचा मुलगा अगदी रोज बघता, न चुकता.
अरे
हा
रात्री काय ते सापाचं जे लावलेलं काय पण ना ते
हा,
<laughs> हा
पण बघत होता.
तुम्ही खायचे
हा
अजून पिरवडची.
तुम्ही? अच्छा, पिरळ.
हो तो हा तो पराग आहे ना,
स्वर्गीय कोकण कुबल कुबल पराग दादाकडे.
हा परत दादा.
हा बरोबर.
हो जोशी,
हा हा हा, thank you.
<laughs>
Raju जोशीची बायको. चला.
हो, आता थोडा नाश्ता करतो, लय गरम झाला.
धन्यवाद. <laughs> हा हो हा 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 हय बसे हो, हय बस या.
यांच्याजवळ सोला, आगळ, पोहे गावठी आहे सगळ्यांना.
हा सगळा हा आणि सक्षम संदीप पांगण.
नाव काय तुझा? हा,
तर आमच्याकडे घरगुती व गावठी सगळे पदार्थ मिळतात, तसेच पोहे, तांदूळ, पिठी सगळे मिळतात. तर न- मित्रांनो, तुम्ही नक्कीच या श्री साई हॉटेलला भेट द्यायला.
अरे वा
हे बघा, सर्व प्रकारच्या भजी आम्हाला मिळतात.
वा, तुझं चॅनल आहे काय? भारी बोलत.
चॅनल जर उघडलं पोस्ट सक्षम संदीप पांगण.
<laughs> नाव काय तुझं? अच्छा, भारी बोलत. सोला कशी आहे?
चारशे रुपये किलो.
चारशे रुपये किलो. आणि आगळ ऐंशी रुपये.
आगूळ ऐंशी रुपये.
किती अर्धा लिटर?
ह्यो एक लिटर, ह्यो अर्धा लिटर, ह्यो दीडशे रुपये लिटर आहे.
ओके. हे फणसाचे वेफर ना, तळलेले गरे सत्तर रुपये.
सत्तर रुपये.
हे उकडे तांदूळ हां, कसे आहेत ते?
हा, वालायचे. ऐंशी रुपये किलो आहे.
ओके. तुमचंच हॉटेल ना?
होय.
श्री साई हॉटेल. आतमध्ये जाऊन खातो काहीतरी.
पहिल्या पावसात लय लागलेले आता. चला आपला नाश्ता
कुर्ले दिले भजी.
तुमका काय हो?
आता काहीतरी कोल्ड्रिंक्स घेतो आणि गरम
कोल्ड्रिंक्स लय गरम होता ना. चला भजी खाऊन घेऊया. तुमका मागवा काय तो?
अजून एक ताई भेटल्या. नाव कसं तुमचं? ओके, इथलेच ना? पिरावाडी. ओके. हां हां. <laughs> इंस्टावरती बघतास की युट्यूबला व्हिडिओ? युट्यूबला. Thank you. <laughs> हे बघा कोण इले. <laughs> आता तुमची आठवण काढी होते, यांका विचारत होते. <laughs> हा तेच. आचरा पिरावाडीचे युट्यूबर, स्वर्गीय कोकण युट्यूब चॅनलचे चालक मालक. <laughs>
चला आता आम्ही चाललो परत, परतीच्या मार्गात चाललो.
हम्म.
<laughs> काहीतरी आता बघूया, आता बाजार घेऊया थोडं थोडं आणि जाऊया.
तर तुझा घ्यायचा आता काय वटपौर्णिमेचा तिकडेच घेऊया.
काय ते हा वटपौर्णिमेचा आता घ्यायचा. आणि हा भाजी बिजी काहीतरी घेऊन जाऊया काय हो? भाजी वगैरे. हा मला काकडी पाहिजे. हा चला घेऊया. मावशी बोलतात शेजारीन बसली आमची होय गावठी.
हे अजगणती निर्मिती सावंत ना त्यांच्या घरातली. तुमचं नाव म्हणून मी येणार नाही.
यांची सून मी या.
मी सूनच लागतात ती माझ्या मेवणीची मोठी, मोठ्या मेवणीची ही सून म्हणजे माझी सून.
होय सून मी. <laughs> चला
तो बघ.
काकडी कशी आहे हो दादा? वीस रुपये एक द्या ना. ओ वीस रुपये द्या ना. हा काकडी घेते वीस. हा दा चालता. ओ दादा तुमचं इयरबड खंय खंयच्या दुकानात भेटले आमका? नागपूरचो भारी असा आवाज बिवाज बरो येता ना?
तिखट येता.
हा हो.
मगाशच्या काकांकडे या काय तर घेवचा नाडापोळी
हा, हे वेगळे नवीन पीस एकदम आहे.
नवीन आहे एकदम करकरीत.
दोन्ही पीस काढला पाहिजे.
एकच झाला.
एक नाही पूर्ण नाही, दोन तरी
एका काय बोलतात? एका काय बोलतात?
नाडा पुढे तुझ्या साईड.
नाडापोळी वटपौर्णिमेसाठी लागतंय, पूजेसाठी.
बाजार झालो, आता नाक्यावर पोचलो. चला आता सगळं बाजार झालो. बरेच बरेच जण भेटले, खूप प्रेम भेटता आमका त्यांच्याकडसून. बरं वाटतं जरा भेटन पण आमका. आता जाऊया मग घराक. चला.
आज लय गरम झाला.
लय गरम झाला आणि थकाक लय झाला, कारण कडक ऊन पडला.
दे
I I I मा.
दे मासे दे.
तर मंडळी आता घरात जातो. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.